नमस्कार मित्रांनो, आता राज्यातील सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या केंद्र व पुरस्कार आणि राज्य पुरस्कार निराधार योजनेच्या लाभार्थ्यासाठी एक अतिशय दिलासादायक आणि गोड अपडेट आहे. मित्रांनो, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या चारही महिन्याचा आता अनुदान लाभार्थ्याच्या खात्यामध्ये वितरित करण्याचा मार्ग आता मोकळा हे झालेला आहे. आणि मित्रांनो, या संदर्भातील आता महत्त्वाची अशी मंजुरी आज 18 फेब्रुवारी 2025 रोजी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या सूचनेनुसार डिसेंबर 2024 पासून जे काही निराधार योजनेचे लाभार्थी आहेत, ज्यांच्यामध्ये Sanjay Gandhi niradhar yojana असेल, श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजना असेल किंवा राष्ट्रीय वृद्धापाळ निवृत्ती वेतन योजना असेल किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना असेल किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना असेल, अशा विविध प्रकारच्या केंद्र पुरस्कार तसेच राज्य पुरस्कार योजना आहेत. या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या अनुदान आता फक्त आणि फक्त DBTच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरीही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या चारही महिन्याचा अनुदान आता वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर आता SBIचे सेंट्रलाइज बँक खात्यामध्ये निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांच्या DBTच्या माध्यमातून अनुदान हे वितरित करण्यासाठी बघा, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एक स्वतंत्रपणे खातं उघडण्यात आलेले आहेत आणि याच उघडण्यात आलेल्या खात्यामध्ये या योजनेसाठीच चारही महिन्याचे अनुदानाचा निधी हे राज्य शासनाच्या माध्यमातून वर्ग करण्यासाठी ही मंजुरी देण्यात आलेली आहे. बघा, आता ज्यामध्ये विविध योजना आणि त्यांच्यासाठी लागणारा अनुदान याच हिशोब करून याच प्रमाणानुसार त्या लेखाशिशीस अंतर्गत हा निधी वितरित करण्यासाठी मंजुरीही देण्यात आलेली आहे. आता एकंदरीत बघा, एकंदरीत आता 1293 कोटी रुपयांचाही निधी हा या चारही महिन्याच्या अनुदानकरता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये हे वितरित करण्यात आलेलं आहे. आता ज्यामुळे आता या लाभार्थ्यांचे जे लाभार्थी या योजनेच्या अंतर्गत पात्र आहेत, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून डायरेक्ट खात्यामध्ये हा चारही महिन्याचे अनुदान हे वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि तुमच्या इतर लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच अपडेटमध्ये.